सावत्र आई. रमेशची आई देवाघरी गेली तेव्हा तो अकरावीत होता. चार पाच दिवस झालं ताप काय आला आणि होतंसं नव्हतं झालं. रमेशला कोणीतरी कॉलेजमधून घरी घेऊन आलं. घराजवळ बरीच गर्दी दिसली. जरा पुढे जाऊन बघितले तर त्याला आपली आई हिरवी साडी नेसलेली, कपाळभर कुंकवाचा मळवट भरलेली खुर्चीत बसलेली दिसली. त्याचे वडील त्याला जवळ घेऊन रडू लागले. आपल्याला आपली आई कधीच भेटणार नाही, दिसणार नाही या विचारांनी त्याचं काळीज हललं. राकेशने जोरात हंबरडा फोडला. राकेशची ती आई म्हणून हाक आकाशाला भेटून गेली. आकाशातून विजा चमकू लागल्या. तिरडी उचलताक्षणी राकेश वेडापिसा झाला. कोणालाच आवरेनासा झाला. माझ्या आईला नका घेऊन जाऊ म्हणून ओरडू लागला. आजूबाजूला जमा झालेले शेजारीपाजारीही राकेशला बघून रडू लागले. थोड्याच दिवसात नातेवाईक आपापल्या घरी गेले. राकेशची आत्या तेवढी थोडे महिने थांबली. राकेशच्या वडिलांचे पुन्हा लग्न करायचं असं वडीलधाऱ्या मंडळींनी ठरवलं. थोड्याच दिवसात एक स्थळ आलं. राकेशच्या आत्याची चुलत नणंद मेघा. तिच्या पतीला दोन वर्षांपूर्वी देवाज्ञा झाली होती. दोन महिन्यांतच मेघाचं व राकेशच्या वडिलांचं लग्न झालं. राकेशला वडिलांचा खूप राग आला होता. त्याच्या आईची जागी दुसरी कोणी येणार याची तो कल्पनाच करू शकत नव्हता. राकेशच्या वडिलांचे लग्न झालं तसं राकेशची आत्या राकेशला आपल्या सोबत घेऊन गेली. आत्याच्या मुलामध्ये राकेश चांगलाच रंगला होता. थोडे दिवस का होईना दुःखातून बाहेर आला. हसू खेळू लागला. भावंडांसोबत नदीत पोहू लागला. रात्री मोकळ्या रानात आभाळाकडे टक लावून बघत आईला शोधत राही. आत्याला कुणकुण लागताच राकेशला कुशीत घेई व त्याचे डोळे पुसत. राकेश आत्याला म्हणे, आत्या नको ना गं मला बाबांकडे पाठवू. तुझ्याकडेच ठेव ना प्लीज. आधी तर मी यायचं नाही म्हणून रागवायचीस. मग आता मी इथेच राहतो म्हणतोय तर घे ना गं ठेवून मला. आत्या, तिथे आई पण नाहीये गं. मला कसं करमेन एकट्याला. मी तिथं गेलो की प्रत्येक गोष्टीत मला माझी आई दिसेल. मग मी सारखीच आठवण काढून रडत बसेल. चालेल का तुला मी रडलेलो? आत्याने घशाजवळ आलेला आवंढा गिळला व राकेशला म्हणाली, राकेश बाळा, तू जर अशी सारखी आईची आठवण काढत राहिलास तर तिला लवकर लवकर देवाकडे जाता येणार नाही. तू रडलास की आईला त्रास होणार. तेव्हा असं मुळीच रडायचं नाही आणि नवीन आईसोबत बोलायचं, तिच्याशी मैत्री करायची. करशील ना एवढं तुझ्या आत्यासाठी? राकेशची सुट्टी संपली, तो घरी गेला. महिनाभरात राकेशचे बाबा व मेघा चांगलेच रुळले होते. आपल्या आईला कधीही स्वयंपाकात मदत न करणारे बाबा मेघाला स्वयंपाकात, इतर घरकामात स्वतःहून मदत करतायत हे पाहून राकेशला आश्चर्य वाटले. बाबांचा राग येत असे. बऱ्याचदा नवीन आईने त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण राकेश तिच्याशी काहीच बोलत नव्हता.
काही महिन्यांनंतर तो जातो येतो, जेवण दे असं मेघाशी बोलू लागला. मेघा तिच्या मुलीला तिच्यासोबत राहायला घेऊन आली. नीताला पुण्यातल्या शाळेत प्रवेश घेतला होता. नीता सहावीत होती. ती राकेशला दादा म्हणून बोलू लागली. त्याच्याकडून गणित शिकून घेऊ लागली. हॉस्टेलला राहिल्यामुळे नीताचा स्वभाव बोलका होता. राकेशही तिच्यामुळे हळूहळू मोकळा होऊ लागला. दोन तुटलेली कुटुंब जुळत होती. आयुष्य असंच तर असतं. जोडीतला एक आधी जातो तर दुसरा नंतर. जोडीदार लवकर गेलास त्या स्त्रीने व पुरुषाने नवीन साथ शोधणे उत्तम. एकटं आयुष्य अशक्य नसतं पण भयाण असतं. माणूस सोबतीसाठी असुसलेला असतो. कितीही म्हटलं तरी एकलकोंडा नसतो. नीताची व राकेशची दोस्ती पाहून मेघालाही आनंद होऊ लागला. राकेशची बारावीची परीक्षा जवळ आली होती. तेव्हा नीता रात्री जागी राहू लागली. तो अभ्यास करत असताना कधी त्याला कॉफी बनवून देई. तर कधी त्याच्या आवडीचं चीज सँडविच देई. पेपर संपल्यावर राकेश नीताला घेऊन त्याच्या आत्याकडे गेला. तिथेही नीताने सगळ्यांना आपलंसं केलं. बारावीचा रिझल्ट लागला. राकेश उत्तम गुणांनी पास झाला. सीईटीच्या गुणानुसार त्याला नामवंत कॉलेजमध्ये अभियांत्रिकी शाखेत प्रवेश मिळाला. मेघा नीता व राकेशची नीट काळजी घेत होती. तरी राकेशला त्याच्या आईची आठवण येत असे. मग तो दोन दोन दिवस कुणाशीही बोलत नसे. आईचा फोटो पुस्तकात ठेवून एकटक बघत बसे. मेघाला खूप वाटायचं राकेशनेही तिला आई म्हणावं म्हणून. पण तसं होत नव्हतं. अशावेळी राकेशचे बाबा तिला धीर द्यायचे. हळूहळू होईल सर्व सुरळीत म्हणायचे. ते पावसाळ्याचे दिवस होते. बाहेर बदाबदा पाऊस कोसळत होता. मेघा बाजारात गेली होती. नेमकं तिच्या छत्रीचा दांडा मोडला होता. भर पावसात ती भिजत घरी आली. घरी येताच तिने कपडे बदलले. मग देवपूजा करून स्वयंपाकाला लागली. सगळं आवरून झोपायला गेली. राकेश व नीता भुताचा पिक्चर बघत बसले होते. बाबा ऑफिसच्या कामासाठी बाहेरगावी गेले होते. मेघाने तिघांचं अंथरूण हॉलमध्ये घातलं. अंथरुणावर पडताच तिचा डोळा लागला. मध्यरात्री राकेशला कण्हण्याचा आवाज आला. तो उठला. त्याने लाईट लावली. पाहिलं तर मेघा कण्हत होती. राकेशने तिला उठवण्यासाठी म्हणून हात लावला तर हात त्याचा भाजला. मेघाला सपाटून ताप भरला होता. त्याने मिठाच्या पाण्याच्या घड्या करून मेघाच्या कपाळावर ठेवल्या. वारंवार तो पट्टी पाण्यात बुडवून पिळून परत तिच्या कपाळावर ठेवत होता. पहाट होताच राकेशने फॅमिली डॉक्टरांना फोन लावला. डॉक्टरांनी गोळ्या, औषधं लिहून दिली. ताप येत जात होता. नीताचा चेहराही आईचा आजार पाहून उतरला. ती राकेशला जमेल तशी मदत करत होती. राकेशने कॉलेजलाही दांडी होत होती. ऑफिसच्या कामामुळे राकेशच्या बाबांना लवकर येणं शक्य नव्हतं. तरी ते फोनवरून राकेशला सूचना देत होते. सहा दिवस झाले तरी ताप येत जात होता. ते पाहून डॉक्टरांनी मेघाला हॉस्पिटल नेण्याचं सांगितलं. राकेशची आत्याही धावत आली. मेघाला ॲडमिट केलं. सतत तिला सलाईन चालू होतं. अधूनमधून इंजेक्शन देत होते. अतितापामुळे मेघाला ग्लानी येत होती. राकेशचा धीर सुटत चालला होता.
त्याच्याही नकळत तो मेघाच्या गळ्यात पडून रडू लागला. आई, मला सोडून नको ना जाऊस, नको ना जाऊस मला सोडून. त्याची आई म्हणून हाक कानावर येताच मेघाने डोळे उघडले व राकेशच्या हातावर हात ठेवला. चार पाच दिवसात मेघा तापातून बरी झाली होती. तिला आई म्हणून साद घालणारी तिची दोन लेकरं सोबत होती. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.